मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवली आहे. तर चला बघूया कशी बनवायची. आता हिरव्या मुग्या आहेत, ह्याला मी 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजू घातलं होतं आणि आता 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून आता ह्याला बांधून ठेवते, कारण मटकी मिळत नाही, त्याच्यामुळं मला मुग्यालाच मोड आणून मी ह्याची भाजी बनवते. आता एका स्वच्छ कपड्यामध्ये बांधून ठेवते. आपण काल मूग बांधून ठेवलं होतं, तर बघू शकता ह्याला मोड आलेला आहे. तर आज ह्याची रेसिपी बनवणार आहे. आणि ही पालक आहे, मी स्वच्छ धुवून घेतल्या, ह्याची पुरी बनवायची. तर त्याच्या आधी मी तुम्हाला ह्याच्यामध्ये काय काय घटक असतात ती सांगते. पालकमध्ये vitamin A, C, K, iron, calcium घटक असतात. आणि हिरव्या मुगामध्ये तुम्हाला सांगते फायबरचे प्रमाण चांगले असते, मॅग्नेशियम, पोटॅशियम, आयरन, फायबर आणि व्हिटॅमिन असे बरेच ह्याच्यामध्ये पण घटक असतात. आणि ही आमच्या मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. तर चला आता आपण रेसिपी बनवायला घेऊया. मी गव्हाचं पीठ घेतले, ह्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घालून घेते, ह्याच्यामध्ये अजवाईन थोडासा क्रश करून घालते, फ्लेवर छान येतो. चवीनुसार नमक टाकून घेते. ही पालक घेतलं मिक्सरला बारीक करून, आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं घालून ना मी आता मळून घेते. अशा पद्धतीने मी मळून घेतलाय, थोडासा घट्टच मळायचा. आता ह्याला तेल लावून ठेवते, तेल लावून थोडंसं हे करून आता ह्याला भिजण्यासाठी झाकून ठेवते 10 मिनिट. तर आता आपण साहित्य काय काय लागते बघूया. हे मूग आहेत मोड आलेलं, ही कढीपत्ता, लसूण, अद्रक, हे आहे कोथिंबीर, नमक आणि ही कांदा आणि टोमॅटो, ही आहे हिंग आणि ह्याच्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, हळद पावडर, जिरा पावडर आणि धनिया पावडर ह्याच्यामध्ये घेतले. तर आता हे कांदा आणि टोमॅटो आपण पहिलं भाजून घेऊया. मध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. खोबरं नाही वापर केला तर मी त्याच्या जागी दुसरं काही तर वापरणार आहे, त्यानं खूप छान टेस्ट येते. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ ना पूर्ण बघा. कांदा व्यवस्थित भाजून झालाय. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते. ही मूग आहेत, मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून नमक टाकून थोडंसं ना शिजायला ठेवलेत हे. तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो बारीक करून घेऊया. ह्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केली आहे. ह्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट केली आहे. आता कढईमध्ये तेल ठेवले, त्याच्यामध्ये हे खडे मसाले, थोडे जिरं, लवंग आणि दालचीन घालून घेते. लसूणची ती पेस्ट बनवून घेतली होती, हे घालून घ्यायचं. कढीपत्ता, आपण कांदा आणि हे टोमॅटोची पेस्ट केली होती हे घालून घेऊया. मसाले घालून घेते. माझ्याकडे मिरे नाहीत म्हणून मी मिरेची पावडर घालून घेते. आता ह्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून मसाले भाजण्यासाठी थोडंसं ना पाणी घालून घेते. आणि आता याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता मूग शिजताना आपण नमक टाकले, त्याच्यामुळे आता थोडंसं नमक टाकून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये मी म्हटलो तुम्हाला की एक मस्त अशी चव येते, ती म्हणजे आपली दुधावरची शाय. ती म्हणजे आपली दुधावरची शाय, आजची शाय आहे. 2 चमचे शाय टाकून घेते, यानं खूप छान टेस्ट येते. आता ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं. बघू शकता तेल सुटले आपल्या मसाल्याला. आता आपण हे मूग घातलं होतं ना शिजायला, आता हे याच्यामध्ये ओतून घेऊया. मिक्स करायचं. आता व्यवस्थित मिक्स करून सगळं आता ही मूग आहे ती शिजवून घ्यायचं. आपली भाजी शिजलेली आहे का आपण बघूया, दाखवते. बघू शकता मस्त अशी मऊ शिजलेली आहे, कारण की पहिले आपण थोडी शिजवून घेतल्यामुळे जास्त काय वेळ लागला नाही. आता ह्याच्यामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकून घेऊया. कस्तुरी मेथीने ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली भाजी बनवून तयार आहे. आणि एकदा ना तुम्ही फ्रेश अशी 2 चमचे ना शाय टाकून अशी भाजी बनवून बघा, खूप छान लागते. आता मी जास्त घट्ट पण नाही ठेवली आणि जास्त पातळ पण नाही ठेवली. आता तुम्हाला कशी आवडतात तशी तुम्ही ठेवू शकता. तर चला आता पुऱ्या बनवायला घेऊया. असे लहान लहान गोळे करून घेतलेत. इकडं तेल ठेवले गरम करा. आता मी पुऱ्या लाटून घेते. तळून घेते. बघू शकता आपली पुरी मस्त फुललेली आहे. आता काढून घेते. दुसरी पण पुरी आपली अशी मस्त फुललेली आहे, बघू शकता. असं लालसर रंगावर मी पुऱ्या तळून घेतल्या त्या. मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवलेली आहे मी. कशी वाटली नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.